आपल्या हिंदू धर्मामध्ये नवरात्री ही खूप मोठ्या उत्सवात आणि थाटामाटामध्ये साजरी केली जाते. यंदा तीन सप्टेंबर म्हणजेच उद्यापासून शारदीय नवरात्री साजरी केली जाणार आहे. नवरात्रीत नऊ दिवस माता दुर्गेच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीत देवीची मनोभावे पूजा केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. नवरात्रीत अनेक लोक उपवास करतात. हे नऊ दिवस सर्वात पवित्र मानले जाते. नवरात्रीत देवीला प्रसन्न करण्यासाठी विविध नैवेद्य अर्पण केले जातात. तसेच मातेला लाल रंग प्रिय आहे, त्यामुळे लाल फूल, लाल ओढणी त्यासारख्याच लाल प्रकारच्या सर्व वस्तू अर्पण करणे शुभ मानले जाते. नवरात्रीत नकळतपणे कोणत्याही चुका करू नये, कारण माता नाराज होऊ शकते. नवरात्रीत कोणत्या गोष्टी कराव्यात, कोणत्या करू नये आणि त्याचबरोबर आपल्या घरातून काही अशा वस्तू असतात ह्या माता लक्ष्मीच्या स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये असतात, त्या वस्तू चुकूनही कोणाला देऊ नये याबद्दलची सविस्तर माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. नवरात्रीत नऊ दिवस अखंड दिवा लावावा, पण दिवा लावताना काही नियमांचे पालन करावे. दिवा लावताना विझू देऊ नका. तसेच दिव्यात मोठी वात ठेवावी जी नऊ दिवस राहील. नवरात्रीत संध्याकाळी घर बंद ठेवू नका, कारण त्यावेळी माता घरात येते. नवरात्रीच्या नऊ दिवसात चुकूनही मांसाहार किंवा मद्यपान करू नका. नवरात्रीच्या काळात कोणाशी वाद किंवा अपवाद बोलू नका. पूजा करताना नियमांचे पालन करावे. नवरात्रीच्या काळात सकाळी उठून दुर्गादेवीची मनोभावे पूजा करावी. नवरात्रीत पूजा करताना काळे कपडे चुकूनही घालू नका. या सर्व नियमांचं पालन आपल्याला या नवरात्रीमध्ये करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये आपल्याकडे जो देवीचा मूर्ती असते, टाक असते, फोटो असतो, तर त्यावरती कुंकुमार्चन हे आवर्जून करावं. जर शक्य असेल तर नऊ दिवस करा, नसेल नऊ दिवस शक्य तर तुम्ही नवरात्रीतील कोणत्याही एका दिवशी जरी तुम्ही कुंकुमार्चन केलं तरीही चालेल. दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पठण करावं किंवा मग त्यानंतर तुम्ही जे सिद्धकुंजिका स्तोत्रम आहे तर त्याचंही तुम्ही पठण करू शकता. तर अशा पद्धतीने ह्या छोट्या छोट्या सेवा आपल्या कुलदेवीच्या नावाने आपल्याला आपल्या नवरात्रीमध्ये करायचे असतात. तुम्ही घट बसवा किंवा बसवू नका, पण आपल्या कुलदेवीचा कुलाचार करणं, तिच्या साठी उपाय करणं, सेवा करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे, कारण कुलदेवी ही आपल्यासाठी आपल्या कुळाचं रक्षण करत असते. त्याच्यानंतर या नवरात्रीमध्ये कोणकोणत्या चुका टाळायच्या आहेत, तर घरामध्ये जर घट बसवलेला असेल किंवा बसवलेला नसेल तरीही ब्रह्मचार्याचं नऊ दिवस पालन करायचं असतं. त्यानंतर काही अशा वस्तू आहेत, त्या वस्तू आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीच्या स्वरूपामध्ये असतात आणि आपण जर ह्या वस्तू कोणाला दिल्या तर आपल्या घरातून ह्या नवरात्रीच्या दिवसामध्ये आपल्याला असं होतं की आपल्या घरातली जी लक्ष्मी आहे तर ती आपण दुसऱ्याला देत आहोत. त्यामुळे या काळामध्ये काही प्रामुख्याने वस्तू आहेत तर त्या चुकूनही कोणालाच देऊ नका. आता कोणकोणत्या वस्तू आहेत त्या त्याबद्दलची आपण माहिती घेऊया. सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं, या नवरात्रीच्या नऊ दिवसांच्या कालावधीमध्ये कोणाकडून चुकूनही कर्ज घेऊ नका. तुमच्यावरती कितीही अडचण आली तरीही कर्ज हे या नवरात्रीच्या नऊ दिवसाच्या काळामध्ये घेऊ नका.
तर त्यानंतर पुढचं म्हणजे उसने उधारवाढीने पैसेही चुकूनही या काळामध्ये कोणालाही देऊ नका. त्यानंतर या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपल्या घरातील ज्या वस्तू आहेत, ज्या माता लक्ष्मीच्या स्वरूपामध्ये आहेत, तर त्या चुकूनही देऊ नका. त्यामध्ये सर्वात पहिली आणि महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे मीठ. मीठ हे आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय महत्त्वाचं असतं. सर्वांनाच माहीत आहे की त्यामध्ये आपल्याला लहानपणापासूनच सांगितलं जातं की मिठामध्ये लक्ष्मी असते. त्यामुळे मीठ हे आपल्या घरातलं तुमचा सक्का भाऊ जरी तुमच्याकडे मागायला आला तरीही या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये त्याला मीठ हे अजिबात देऊ नका. त्यानंतर तुम्हाला तुमच्या घरातून या नवरात्रीच्या नऊ दिवसामधनं गव्हाचं जे पीठ असतं तर हे गव्हाचं पीठ चुकूनही कोणालाही देऊ नका, कारण गव्हाच्या पिठामध्ये लक्ष्मी असते. आपण आपल्या घरातलं गव्हाचं पीठ कधी संपवून देतो का? तर अजिबातच नाही. त्यामुळे त्यामध्ये लक्ष्मी असते. हे गव्हाचं पीठसुद्धा तुम्ही कुणी कितीही तुमच्याकडे आग्रह केला तरीही गव्हाचं पीठ चुकूनही कोणाला देऊ नका. सर्वात महत्त्वाचं मीठ, त्याच्यानंतर गव्हाचं पीठ आणि तीन नंबरची जी वस्तू आहे तर ती म्हणजे जे पांढरे तीळ असतात, तर हे पांढरे तीळ चुकूनही कोणालाही देऊ नका. तर या नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये या ज्या तीन वस्तू आहेत, या तीन वस्तू ज्या आपल्या घरामध्ये लक्ष्मीच्या स्वरूपामध्ये असतात त्यामुळे ते कोणालाही दिल्या जात नाही. पांढरे जे तीळ आहे तर ते माता लक्ष्मीचं प्रतीक आहे, त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. बघा, जसे काळे तीळ हे पितरांसाठी अर्पण असतात तसे पांढरे तीळ हे माता लक्ष्मीसाठी अर्पण असतात, तर त्यामुळे ते तीळसुद्धा चुकूनही कोणालाही देऊ नका. तर ह्या ज्या वस्तू सांगितलेल्या आहे ह्या वस्तू आपल्या घरामध्ये कोणी मागायला आलं किंवा मग तुम्हाला कोणी म्हटलं की मी आज आणून देतो किंवा उद्या परत आणून देतो तरीही चुकूनही देऊ नका. नाहीतर काय होतं ना की आपण म्हणतो मी भरपूर सेवा करते, उपाय करते आणि त्याचं मला फळ मिळत नाही. का मिळत नाही? कारण ह्या चुका आपल्याकडनं होत असतात, त्यामुळे त्याचं फळ हे आपल्याला मिळत नाही. त्यामुळे या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये होईल तितके नियम पाळा, होईल तितक्या ज्या काही सेवा आहेत तर त्या करण्याचा प्रयत्न करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.